आरुश्रीन घेतल्या ना ट्रॅक्टर ढकल यो पावला पुढे
ती हो टेम्पे
ज्योती सगळ्यांचं भुईमुग नाही हा टेम्पोत जवळजवळ दिवसभर दहा बारा तरी भाडी मारायचा.
आणि खड्यावर घालायचं. खडे घाली एवढ्या आतमध्ये
हो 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 एवढ्या आतमध्ये.
जमता. या साईडला भुईमुग लावची पारंपरिक पद्धत आणि या साईडला भुईमुग घालूची आधुनिक पद्धत. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज मी लय परत एकदा चुनवरे गावात, म्हणजे माझ्या सासरवाडीक आणि याच्या माहेराक. तर आज आपण बघतलो bhuimugachi sheti जी आमच्याकडे केली जात नाही, तर इकडे खूप मोठ्या प्रमाणात ही शेती केली जाते. तर तीच बघूसाठी आज मी इलय यांच्या म्हणजे ह्याच्या आधीच्या गावात म्हणजे माहेराक. तर आता आपण पुढे ही शेंग
मेन म्हणजे आम्ही इलेलो विरणवरती.
हा
माझं बँकेत थोडं काम होता, पैसे माझे येत नव्हते, मग त्याच्यासाठी मी ते थोडं हे करू गेले. तेवढ्यातच मग पप्पांनी फोन केल्यानी आणि बोलले खडे असस तुम्ही, म्हटलं घराकडे, म्हटलं तुमका येऊचा होता ना भुईमुग घालूक, मी म्हटलं हो, तर म्हटलं येते, म्हटलं विरणवरतीच असं आहे, मग येता येता पेट्रोल आणूक सांगितल्यानी.
हा म्हणजे अचानक व्हिडिओ शूट होता, कारण आमका माहित नाही होता की इकडे घालतात, कारण काल पाऊस होतो खूप आणि ते बोलले की पाऊस असा तर घालूच नाही.
मग म्हटलं हा अचानक हा डायरेक्ट विरण येऊन नाहीतर हो. होय होय जातोय पप्पांका पेट्रोल आहे, मी जाते.
तर आता आम्ही तिकडे जातो, खूप मोठा शेत आहे.
हा
तर आता आम्ही जाऊया तिकडे आणि बघूया कशा प्रकारे ही bhuimugachi sheti केली जाते ती.
हे सगळे आमचेच कोपरे आहेत आणि सकाळपासून घातले.
घातलं हे हे घातलेले
हे सगळं माळ असा आणि सगळी bhuimugachi sheti चालू असा.
ही भुईमुगाची सगळी शेती श्रुतीची आहे शेती.
<laughs> हा श्रुतीची शेती,
हो हो श्रुतीची.
पुन्हा करवला
श्रुतीची आई आणि पप्पा.
हा हो ही मशीन आहे.
ही मशीन हा
सगळ्यांनीच घेतलं नी मशनी.
भारी. मेन प्रॉब्लेम कावळ्यांचो वाटतं इकडे. कावळे बघा सगळे येतात आणि बसतात कोपऱ्यात. तिकडे मायग्या ताई या, इकडे पण बरीच जण ओळखीची असत माझी तशी. मायग्या ताईचा माहेर पण आमच्या तिकडेच आहे, लबद्यांजवळ. सगळेजण भुईमुग करतात का आता? ते सगळं माळ
सगळं फुला फुला भुईमुगाचं भरपूर
खूप मोठो हा. तुमचे किती आहेत कोपरे? यो एक म्हणजे केवढं मोठं हा, मोठे मोठे फाळी आहेत. म्हणजे मोठ्या ट्रॅक्टरने नांगरूचा लागत असत.
पहिला मोठं ट्रॅक्टर
हा, कावळे सतवतात काय?
लय रे, म्हणून मग तर उभ्या नाही ते इतक्या घरात गेले असते.
मग ते काय करतास?
हा
कावळ्यांका करतास काय मग?
काय ते करू कंटाळा झाला होतो बाबा, नाही ते खाऊन टाकती सगळा.
राखाचा लागता येऊन कावळ्यांका. बापरे. <laughs> चला पुढे जाते.
हा जा सासऱ्या बुवा.
होय तिकडे येते बघा लांब. जोता पण आहेत बऱ्याच जणांची, बैलाची जोता. या बघा बैलांचा जोत.
आता कुठं घालतले? <laughs> तुमचे किती आहेत कोपरे?
आमच्या खाली आहेत.
हा, किती दिवस लागतात शेती करू?
तसं माणसं असली तर होतात दोन दिवसात सगळा.
हा
अं, प्रत्येकाचे दोन दोन तीन तीन कोपरे असतात ना.
हा. आता मशीन इली आहे त्यामुळे माका वाटतं सोप्या आहे.
मशीन इले त्यामुळे वाईस माणसा कमी, नाही तर जत्रा दिसणार असती.
हा,
<laughs> जोताने घालू तेव्हा.
तुम्ही ह्यांनाच ना करतास काय जोतान?
आणि हा आम्ही जोतान नांगरतो आणि ट्रॅक्टरने पण.
हा हा
आमचं ट्रॅक्टर आहे ना, हेंचो आपला जोत.
हा, ओके, मदत करू गेला.
यांचा घालू पाहिजे मदत करू.
तिकडे ना ते काय बोलतात ते का टोचन काय काहीतरी बोलतात, त्यांना घालतात, गुटो घालतात. <laughs> आम्ही पहिले बसायचे लहान असताना गुट्ट्यावर. हे चरिये मारलेले होत आणि त्याच्यानंतर गुटो घातल्यानंतर दाणे जे होत ते आतमध्ये जातले. हे बघा दाणे, शेंगदाणे, आणि त्याच्यानंतर मग वरती ते रुजान येतले. पण कावळे बिवळे होत ना आणि बरेचसे पक्षी होत ते हे उचलून नेऊ शकतात, त्यामुळे पूर्ण राखण करूची लागते. तर या साईडला हे बघा ज्योतीचे पप्पा आणि आई असत, काम चालू आहे जोरात. अरे झालो हा घालून, घालूच अजून. चरी मारतात ती, एका चरी मारूची लागत नाही, डायरेक्ट मशीनीन.
ना.
हा हा हा, ओके. नांगरून झाला ता बघा काय करता.
घालू दोन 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 तासाची
हा हा, जोतानी टाइम लागता. या भारी हा, म्हणजे नांगरून डायरेक्ट लेवल पण होता. आरुश्रीन घेतल्या ना ट्रॅक्टर. ढकल ढकल. हा, भुसभुशीत हा जमीन, म्हणजे आधी एकदा नांगरलेली हा, त्याच्यानंतर परत ही नांगरत. तुझ्या पायान परत रुपता काय नाही.
नाही नाही
ढकल ढकल. मग जोर लाव ना वाईस.
जास्त जोर लागतो मग आतमध्ये रुजता
हा मऊ हा, आधी नांगरलेला.
आणि जोर नाही माका असं नाही तर गेलो असतं आतमध्ये रुताक लावलं.
माझा हात दुखता, नाहीतर मी जोर काढला असते.
हा नको राहू दे, तुम्ही नको हे करू.
हो कोणा? हे हॅलो हाय. अरे ओळखलं नाही माका?
ते दुकान गावचा त्या काकीचा पेट्रोल घेऊन येलो होता.
ओके.
या साईडला ना त्या टोचणीन ह्या केला जाता, घर घातलं जाता. पण आता खैसून तकडसून गाठा घातलेला आहे. जाऊ खैसून जाऊ काट नाही हो, थांबा कडसून येते. ए बाय घ्या, ए बाय घ्या, काय गाडी घालतस ते सांग माका, ऐका येतं तकडे काय तर गाडी घालतो माका माहिती या. इलाय थांब, रुतत त्या आतमध्ये. हे बघा टोचणेन येतोला, परवा येतोला. काय घर पडता तर दिसतच नाही हा.
घर जमिनीत गेले.
गेले हा.
हो तू चल हो, लाव तू मॅट झालं.
<laughs> हे बघा घर त्या साईडला भरलेले आहेत, एक एकान जातात. टक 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 टक. ओ आतमध्ये घातलेल्या याच्यात चालू नको. नाही पण ते घर घातलेलं चलत नाही ना.
पाय असे लावले आहेत म्हणून मी इलय
उद्यापासून नाही यायचं.
हा नाही ते हे घालतात ना.
म्हटलं.
हम्म गोट्यावर बसायचा होता हो.
तुका
बैल वडूचच नाही, मी बसले तर. <laughs> बघूया.
जा बस जा. वजन पडतं तुझा वजन
गावकार काका एकदम स्लिम ट्रीम असत. मी लय गोट्यावर बसाक. बैल वडतोला माका, बैल माका वडतलो. काय ता
बसल्यावर समजा.
शेपटे मारतले पण मस्त पैकी भारीच वाटता.
नक्की बसत.
बघते जरा बैलांनी वडल्यावर काय
वर्ल्ड ना नाही आणि चार जण पडली तरी घेऊन जातो. चल चौकात काही एक करू नाही.
ए पाटी कुठली उडवा तुझी?
नाही पाठी उभं ह्या करूच तसं स्वयं बघ काय करूच नाही.
यो पावला पुढी आहे.
भारी वाटता.
<laughs> कसा बसला बघा.
याच्यात बिये पेरलेले असतात म्हणजे घातलेले असतात.
हा मगाशी बघितलंय मी. हे आता बुजवत. इरी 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 इरी. ए <laughs> उतरा आता, तिकीट संपली. बैल बिचारे दमले. <laughs> मजा येली, मजा येली.
मजा येली. बैलांची जरा दया येली, कारण माझा वजन जरा जास्त झालेला आणि तो कसं बारक्या भारी वाटत ना.
बिचारे दमले. आम्ही पण लहानपणी बसायचे, पण काय होतं माहिती आहे, शेपटी मारतात तोंडावर.
हा काय ता होय होय होय, लहानपणी मी लय बसतोय,
हा तुका बसयत म्हणतात. हम्म
आता जरा वजन वाढला ना त्याच्यामुळे जरा कसं वाटायला, म्हणजे बैलांची काळजी थोडी.
हम्म <laughs> भारी ना, सगळेजण एकदम शेती करतात इकडे.
पण भारी वाटलं हो, मस्तच वाटला. लहानपणीचे दिवस असे आठवले. लहानपणी म्हणजे असं झालं, थोडेसे दिवस झाले पण भारी वाटलं अजून.
काकांचं वय किती आहे बोललं?
काकांचं वय सत्तर सत्तर पण वाटत नाही, संतूर बॉय वाटत बघा.
सत्तर. हा बघ, गावी
एकदम असे फिट वगैरे, शेती बीती मस्त वगैरे,
गावाक रावाचो ह्योच फायदो हा की आपल्याक एकदम,
माणूस मस्त तंदुरुस्त राहता. आणि ह्या जर मी तंदुरुस्त दिसत दिसत नाही कशामुळे माहितीये, मुंबईत होते ती.
कारण मुंबईत दीड वर्ष होता, नाहीतर ह्याचा वजन होता.
हा नाहीतर मी थांबा सांगते, मी ना गावातून गेलेले ते दाखवूया, तो दाखवते नंतर दाखवूया.
<laughs> आधीचा फोटो दाखवू तुझो, हा स्क्रीनवरती येत असत.
हा स्क्रीनवरती येतो. ते मी पंचेचाळीस किलोचा होते आणि मुंबईत गेले ना त्याच्यानंतर आता माझा किती वजन माहिती आहे काय, पासष्ट.
काय बोलतो, बापरे.
हो
चला काकांचा झाला लेवल करून, आता इकडे जाऊया. हे कसे घालतात ते दाखवते.
कारण का तीन चार पिशवी घातले होते, हे गोंते घातले बघा दोन हे तीन, कारण ते थंड होतं ना,
कशा?
थंड होऊ नये.
म्हणजे वजन चांगलं येतं.
हा हा हा
हे बघा, आणि हे जे घर असतात ते आपले ह्याच्या शेतीतले असतात बघा मस्तपैकी.
म्हणजे गेल्या वर्षी केलेले.
हा हा
हे हा हा
ओके,
हे गेल्या वर्षी गेलेले.
आता हे इकडे घालूचे. मोठे मोठे आहेत गो दाणे.
हम्म
होय तर मोठे होते ते काढून लागते.
हम्म.
तर आमचे मशीन घातले जातले.
पुढे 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 आधी.
काकी बोलली मागाशी की आधी हातान घाला तेव्हा माणसं
होय, आम्ही पहिल्यांदा हातान घालायची आणि ते माणसं पण होती. आता माणसं कोण ही आणि पप्पा.
हा दोन दोन जाता असायची.
हो, ते दोन दोन जोत असायची. आता सगळा ह्याच काय म्हणतात अहो, हे का काय म्हणतात, आधुनिक जल जग बदललं, जल बोलते जल जग
आधुनिक बदललं. ते मशीन काय बोलतात टोचन
टोचन. काय आनंद काका, आ
दाखव
नको घात धरा धरा
कसं सिस्टम
बघा तुम्ही बघा हो.
ह्याच्यात वरचे दाणे टाकायचे, त्याच्यानंतर इथून आतमध्ये एक एक गर जातलो प्रत्येक ह्याच्यासून एक एक एवढ्या एवढ्या अंतरावरती असे गर पडत जातले आतमध्ये. भारी.
आणि मागचा असं तर पुढे जाता.
अरे हा, मागे रोलर असा, म्हणजे तो बुजवीत जाता बघा. भारी काम, एकदम सोप्या. सगळे असे लाईन मध्ये लागत जातात, म्हणजे चरी मारूचा एक काम वाचता, त्याच्यानंतर बुजवचा काम पण वाचता, फक्त नांगरूचा काम असता.
हम्म. तरी म्हणजे पहिल्यांदा जोताना अशी आपण आता थंय जाऊया ना, त्यांची ह्याच्यान करतात ना.
हा, मगाशी बघितलंय त्यांची.
हा, मग त्यांचं थोडं हे घालू जाऊया तो.
ओके, मगाशी आपण बघितलं स्वतःची शेती.
हम्म. आता गावातल्यांनी सगळ्यांनी टोचन घेतलेला, सगळ्यांनी म्हणजे बहुतेक लोकांचं मग टोचनच दिसता.
हा, सगळे ते ते बघ तिकडे दोन तीन जण.
आम्ही पहिल्यांदा शाळेत जाऊचे रवायचो, bhuimug घालूचो असायचो ते, कारण माणसं तशी लागायची ना.
हम्म आणि केवढे मोठे मोठे कोपरे आहेत तुमचे.
हा, लय मोठी फाळी आहे ही बघा.
हम्म.
आई बोलली काय माहितीये माका यंदा एवढा जमाचा नाही, तू ये जरा मदती करू, मग ती अर्ध घे, मी अर्ध घेते.
हम्म. <laughs> तुमचे किती आहेत तिकडे कोपरे?
हा, ह्यो आपलं खय किती
हयसर आणि थंयसर खूप वाटे ते थोडे काजी लावलो
काळजी लावलास. हा,
तिकडे काजी लावलेलं ते,
आणि दोन भुईमुग ठेवलो वाटे तिथं.
ओके.
आणि त्या घराचं आपलं ते घर असं ना, तिकडे पण कोपऱ्यात ते ते पूर्ण काजी लावलेलं ते.
हा, ते बरोबर.
हा, ते सगळे.
भारी मशीन आहे.
हम्म.
हो, घन किती पातळ किती बघा यावा.
त्यांका माहिती असा. गुटेर बसायची तू पहिली माझ्या बरी होती ना, ते जरा आता जरा घेत होते माझ्या ती.
बरा केलं, बरा केलं.
<laughs>
म्हणून भाऊ चप्पल
आनंद काकांका येतोय. तुम्ही पण घेतला ती मशीन? हीच ती.
माझीच आहे.
हा,
होय,
टक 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 टक. तुमचं झालं घालून?
आमचा पुरो आलो होतो काय पूर्ण केलो.
हा.
आता माझा बाबू काका घालून पुरो करूया. हा साफ करा मध्ये मध्ये करतो ना.
जमता.
नाही.
आम्ही लहानपणी अशी तीर तीरगाडी चालवायची. नाही, बरोबर आहे.
ओ आनंद काका, हा काय जरा.
टर्न मारा, उकलून टर्न मार. हम्म.
जरा मागे उचलतात काय? ये.
आधुनिक शेतकरी. आम्ही लहानपणी ना अशी तीरगाडी चालवायचे.
पण माका समजतच नाही मी
पुढे बघ, पुढे बघ, खय जाता ती. त्या लाईनच्या बाजूकच मारायची.
आई काय झालं वाकडे.
म्हणजे सांगा आमच्या.
<laughs> रुजान येतलो तेव्हा समजतलं. परत आम्ही इलो जोताकडे, तिकडे घालतात त्यांचो आरुश्रीची आई आणि पप्पा. इकडे पारंपरिक हा होय.
शूटिंग करू किलो, शूटिंग करू किलो. माझा असा टोप्या आणि तिथं शूटिंग करतो असं आमचा आता टाकतो.
<laughs> किती रवले अजून तुमचे?
ह्यो एकच आहे आता.
एक शेवटचो.
हा, बाकी झालं का सगळ्यापासून खाली होतो सगळे.
हा हा हा
आता ह्यो एकच आहे घालूचो. जा जाता बिता शूटिंग करून घेऊन.
ओके. <laughs> तर हे बघा, पारंपरिक पद्धतीन हातान टाकतात दाणे.
हा ना.
जसे चरी मारतात तसे पाटसून टाकीत जातात दाणे. कसे टाकतं? एक एकच टाकूचो ना.
हो, एक एकच टाकू का?
हे ना कसे लाईन मध्ये येऊचे नाही ना, त्यांना टोचन कसे बरोबर लाईन मध्ये पडतात.
हा,
हे हातान टाकूचे लागतात हे बघा. आणि हे असं नांगरून झाल्यानंतर गुटो मारतले.
हे बघा आमची बाई शाळा करून घे
हा हा <laughs>
संपवून येले.
संध्याकाळ झालीच तशी. फवारणी करूची लागता लगेच करायची की वर इलेवर?
नाही, हे तर आता लगेच हाताने घेतलो ना, म्हणजे नवीन रान येत नाही.
हां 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 अच्छा, नवीन रान येऊ नये म्हणून फवारणी करतात. आणि इकडे पारंपरिक पद्धतीन भुईमुगाची लावणी. लावणी म्हणजे काय बोलतात ते का, रुजत घालतात. टीम वर्क. पारंपरिक पद्धतीने लावसाठी भरपूर माणसांची गरज असता एवढी, आणि आधुनिक पद्धतीन कमी माणसं. ती बघा दोन तीन माणसात काम होऊन जातं.
आम्ही अशीच घालतो दरवर्षी bhuimug. आता दोन वर्षापूर्वी फक्त हे मशनीने काय गेल्या वर्षापासून.
हां, त्याच्या आधी अशीच ना.
त्याच्या आधी आम्ही जोतानेच घालायची सगळीजण सगळ्यांचं मिळून.
काकी ये काकी, मी मी
हां
असं नाही, आमचं आमचं नाही, आम्ही सर्वजण एकत्रच घालायची bhuimug.
होते ते सांग ना टे काकी ह्या सांग ना, मी होते ते टेम्पोन भाडी बिडी मारलेले, bhuimug घेऊन गेलेलाय तो.
हां
होय होय,
हां
सांगा सगळ्यांचं bhuimug घेऊन गेलाय तो.
सगळ्यांचो bhuimug घेऊन जाता ज्योती.
<laughs>
ज्योती सगळ्यांचं bhuimug न्यायचं.
हो, टेम्पे.
हा टेम्पोत
हा.
आणि खड्यावर घालायचं.
जवळजवळ दिवसभर दहा बारा तरी भाडी मारायचा.
खडे घाली एवढ्या आतमध्ये.
हो हो हो, एवढ्या आतमध्ये.
अरे
त्याच्या बघूची तुमका टेम्पो घेऊचो लागला.
<laughs> टेम्पो लय खर्च.
काय काय पॉप्युलर काय निखिल बोलता?
पुढील माहिती तर बापल्या नाही
<laughs>
लागतो.
बाप्या बोल तू.
तो कॉलेजची दांडी मारून पण तो bhuimug घालूक राहता म्हणजे बघा असं विद्यार्थी आमचा.
बघा कॉलेजची दांडे म्हणजे पारंपरिक कलर दिलेला
बारावीत आतो, बारावीत.
हा <laughs>
कलर दिलेला असा पारंपरिक. आम्ही पण घ्यायची.
पारंपरिक माणसं लागतात असं करू.
दांडी सगळी शाळेत. हा, जोतासाठी माणसा लागतो.
पुढच्या वर्षी तुम्हाला कोपऱ्यात येऊया ना.
बरोबर.
या.
आम्ही घालतो पुढच्या वर्षी घालूया हो.
हे बघा घालूया.
पपल्या काय तर सांग.
तुला आई काय सांगतो म्हणून सांगतात.
पपल्या
ते काका आहेत ना उभे तिकडे, ते दरवर्षी थंडाची बॉटल पाठवून द्यायचे भुईमुग घालते वेळी, बटाटे वडे, कोणाक आपली बिस्किट पाहिजे तर बिस्किट.
हा
काकांकडे दाखवा ऐकू आताकडे
आता
हा आता ह्यावेळी काहीच नाही.
ता.
गेल्या वर्षी पण तर आमच्यावर वादच केलेले नाही. गेल्या वर्षी भांडलेले आमच्यासोबत, भरपूर भांडलेले आणि न बोलते पण घेतले नाही. म्हटलं जाऊन दे, आता आपलं दिरच आहे ना.
आता परत बोलायचं बंद झालं.
आता आता मजा येते ज्यावेळी जवळ जवळ होतले ना त्यावेळी मजा येते बघा.
हा सगळेजण असे जवळ जवळ लिहित, बैल लगेच टर्न मारतात आता.
बाजूक रवा.
होय. तर ह्यो कोपरो हा ना तो खूप मोठो हा, हैसून सुरू झालो आणि त्यापर्यंत. आणि एवढं मोठं कोपरो नांगरूचो असत तर असे पार्ट करूचे लागतात. आता ह्यो एक पार्ट झालो, ह्यो एक झालो, त्याच्यानंतर अजून एक दोन तीन चार, चार वेळा नांगरूचा लागतात असे थोडे थोडे. काय बोलतात ते का काय बोलतात?
हो ते का पार्ट नाही बोलत, मोडणी बोलतात, मोडणी.
मोडणी.
हा माका पण नाही माहिती, ह्यांना सांगितलं आता.
माका माहित नाही ना, आमच्याकडे एवढे मोठे कोपरे नाही. <laughs> निखिल मोडणी.
अगं सॉरी सॉरी.
इकडे नांगरणी चालू असा आणि इकडे गुटो घालतात आणि त्या साईडला आधुनिक पद्धत म्हणजे ते टोचन. <laughs> भुईमुग लावतात की टाकतात, काय बोलतात ते का घालतात?
घालतात. भुईमुग काय बोलतात, घालतात ना.
घालतो.
हम्म
ओके. आपण कसं तरव लावतो बोलतो ना, तसं भुईमुग घालतात.
हम्म भुईमुग घालतात.
मग अशी माका सुचा नाही होत,
हा काय
मी रोजच घालतोय बोलले. या साईडला भुईमुग लावची पारंपरिक पद्धत आणि या साईडला भुईमुग घालूची आधुनिक पद्धत. हा
काय
<laughs>
हा, त्यांचा टोकन यंत्राचा या बिझनेस आता चालू चालू.
भाड्याने मिळेल.
हे काय करता माहितीये, ते तोंडात वर टाकता, कमी पडले ना गर समजायचा कशामुळे कमी पडतो ते, कसे कमी पडतो.
<laughs>
हम्म कसे कमी पडतात ते समज.
बैलीले बैलीले
हा ह्याच्यात मजा असते ही बघा अशी.
जवळ इले काय?
हम्म
हैसून फिरा हैसून फिरा.
आणि तिकडे पण घालूच असतं ते पटापट.
हा लगेच ना, मी बाहेर जातोय, माका मधी गुडदावती. ह्या आता संपतीला या बघा.
अजून एक तरी बसत.
अजून एक चर बसतलो,
हा एक.
त्याच्यानंतर या बुजवतले सगळा गुट्ट्यान.
तर ही काकी मी प्रत्येक व्हिडिओत बोलत असतोय, आमका भाजी वगैरे हाणून द्यायची, त्याच्यामुळे आमका भाजीची ओळख नाही. तर ही आमका पूर्ण एका मदत करूक असता आणि सगळे काय काय भाजी असतात ते हीच आणून देतात, त्याच्यामुळे माका भाज्यांची ओळखी नाही तेवढे. आणि काका तर त्यांचा पाय बरो नाही, त्याच्यामुळे यंदा त्यांनी शेती केली नाही. त्यांचा त्यांची थंय मोठीशी फाळी असा, हा ह्यांचे पण पाय दुखतात, त्याच्यामुळे नाही जमत. मग थंय छोटस करताय ना, छोटस करतात. हम्म खावपुरतं सगळेजण करतात, मग थोडंफार जमत नाही म्हणून. तर पूर्ण गाव फिरान आता आमच्या कोपऱ्यात येतोय, नाही तर आई बोलात इला आणि सगळीकडे फिरता. तर थोडी मजा वाटता. पहिल्यांदा पण आम्ही अशीच ह्या करी सगळ्यांचो लावक, म्हणजे आपलो म्हणजे ह्या तोपर्यंत ह्या करीपर्यंत ना, म्हणजे गुटे पर्यंत बाजूचं कोणाचं घालूच असलं तर बाजूच्या एका मदत करू जायची. मग आमचं असं चालूच असं. आता आमच्या कशी आईची हे बघा हे मशीन घालताना, त्याच्यामुळे आम्ही तिकडे घालू गेलेलो, म्हणजे जोतन घालूच असतं तर थोडीशी मदत करू ला-, म्हणजे लागलीच असती. हे काय फक्त आता ते ह्या करूच आहे ना, काय म्हणतो ते काशी बाबा टोचणी ह्या करूच असं. काय गे गर खात आणि बोल नंतर पिंत चाळवला म्हणून, आणि पोटात दुखता म्हणून सांग.
दोन टाकलंय गो तोंडात.
बघ बघ पकडलंय मगापासून ह्या करत असेल, घालत असेल तोंडात.
<laughs> हम्म नाही गो, खराब होते ते टाक.
हो
पण बरं.
बरेच, पण तू खाऊ नको.
हम्म.
तर आता आम्ही घरात जातो, कारण ह्यांका डॉक्टरकडे जायचं असा. आणि वाजले पण असत आता सव्वा सहा, पण होय वाटून येत नाही सव्वा सहा वाजले, कारण कशामुळे वाटत नाही हो, हा ओपन प्लेस असा.
येस, कारण सगळा ओपन हा, मोठे डोंगर नाही आहेत, त्यामुळे थंय सूर्य गेलो तरी पण समजत नाही.
हा तर कसं असतं bhuimug म्हणजे घालूच्या आधी ना पहिली हे केली जाता, रखा मारली जाता, त्याच्यानंतर bhuimug घातला जाता, नंतर त्याच्यानंतर गुटवलं वगैरे सगळं जाता.
किती नांगरणे होतात माका वाटता भुसभुशीत करूची लागतं जमीन.
हा चालात, होय होय हा.
हां, वडापाव पाठवून देऊचे.
हम्म आई बोलली वडापाव आणू, कारण ते कामा केलेले असं त्यांका काय आणूक नव्हता, म्हणजे अचानक झाला, कारण त्यांनी सगळं हा मी पण हाताला दिलो तसं नाही, मी पप्पांका फोन केले पण उचलूक नाही, कारण कसं माहिती आहे आपण चार पाच म्हणजे पाच समजा पाच किंवा दहा वडापाव आणलं असं आणि बारा पंधरा माणसं असते असते ना, तर कसा एकाक पूर्ण असो एकाक पूर्ण नसो, त्याच्यापेक्षा नाही आणलेलं बरं झालं तरी परत रिटर्न जाऊ शकतो आणि परत आणू शकतो.
हम्म, आम्ही हात आली तर चिलव. हम्म. हम्म.
कारण जवळ आमच्या इथून आमच्या इकडे ना ज-, विरण जवळ असा, आता पाच मिनिटं पण नाही लागतली जाऊ विरणवरती, एवढी जवळ असा.
हम्म, खूप जवळ. बरोबर.
तर आम्ही आता म्हणजे ह्यांका डॉक्टरकडे घेऊन जातोय, ह्यांका तोपर्यंत नंबर लावतोय आणि मी तोपर्यंत वडापाव घेऊन येतोय.
ओके. नको डॉक्टर रावान दे मरान दे कंट्रोल.
गप्प हा, जाऊन येऊया.
तर ह्याच्यासाठी खूप प्रोसेस होता. आता ग- गर वगैरे घालून झाले ना, तर हे बघा, हे कावळे जे असतात ना ते गर टोचूकच टपलेले असतात.
हा, म्हणजे पूर्ण माणूस हे ठेवचोच लागता दिवसभर.
हा, माणूस हे रवतात हो रात म्हणजे संध्याकाळचे पण माणूस काय करतले माहिती आता घराकडे जातले, हातपाय धुतले आणि परत येतले राखू.
हा, आता संध्याकाळी लय मेहनत हा मग.
हो. हा,
किती कावळे आहेत बघ,
खंय येतो ते बघ.
लय सतवतले, लय सतवतले.
म्हणून आम्ही कंटाळा आला. मी इतक्यात घरात गेला असतो, माझं काम काय तुमचा नाही तुमच्यासाठी अडा.
<laughs> किती कावळे आहेत ते बघा. एकदम जर एका कोपऱ्यात बसले ना
पुढे गेले ते, पुढच्या कोपऱ्यात जाऊन बस.
दहा मिनिटात संपून टाकते सगळा.
<laughs> त्याच्यासाठीच राहायचं लागतं ना.
म्हणजे खोप बीप करून हे थांबतले,
हो, आता खूप घालतले नंतर.
पण मजा असतात या रानात यायचा मस्त.
हो, मग नंतर ना भुईमुग जे वरती येतो ना ते नडाचं असतं ना, नडाचं असतं ते मग खूप घालतले.
हा हा हा,
मग हयच जेवण वगैरे जेवण वगैरे सगळे हय असतात. मग नंतर मग काय करतली, खूप घालतली, मग एकामेकाकडे अशी सगळी जण जातात मस्त की जेवण मजा येतात.
भारी भारी.
हो, भारी वाटतं.
ते बघूनच भारी वाटलं, म्हणजे एवढा मोकळा सगळा शेत आणि सगळेजण काम करतात मस्त. समोर ना ते बघा मास्के दिसतात बारके बारके, ते असत मोवाचे मास्के.
ना.
मोव म्हणजे मधमाशी. मधमाशीचा पोळा उठला ना की असो त्यांचो ग्रुप पूर्ण असो फिरत असता, खायच्या तरी झाडावर बसता आणि त्याच्यानंतर ते आपला पोळा बांधता. तर असे मधमाशी वरसून जाऊक लागले ना तर खाली झोपायचा, म्हणजे ते वरसून जातील. जरी तुमका चार पाच जरी चावले ना तरी पूर्ण वाट लावून टाकतले. तर मित्रांनो, आज अचानक भयानक व्हिडिओचा प्लॅन झालो आणि आज आपण पारंपरिक पद्धतीने आणि आधुनिक पद्धतीने कशा प्रकारे भुईमुग घातलो जाता ता बघितलं. माळरान असल्यामुळे आवाज जरा जास्त आहे, त्यामुळे आवाज थोडंसं खरखरत असतात, त्यामुळे थोडासा समजावून घ्यावा. तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.